ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. चंदगड-जांबरे-मोपा रस्त्यावरील अडथळे दूर करणार: पालकमंत्री मुश्रीफ. जांबरे रस्त्यासाठी आमरण उपोषणाचा सरपंचांनी दिला होता इशारा. चंदगड-जांबरे तळकट मार्गे मोपा विमानतळ या रस्त्यावरील वनविभागाच्या नाहरकत पत्राचा विषय तातडीनं मार्गी लावून चंदगड तालुक्याच्या विकासाला गती द्यावी, अशी मागणी पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्याकडे सामाजिक कार्यकर्ते अजित बांदेकर यांनी केली. यावर मंत्री मुश्रीफ यांनी या रस्त्यातील अडथळा दूर करणार असं सांगितलं.
चंदगड ते मोपा विमानतळ हे अंतर केवळ 48 किलोमीटर असून चंदगडपासून जांबरेपर्यंत आणि पलीकडून बेरडकीवाडीपर्यंत रस्ता यापूर्वीच झालेला आहे. जांबरे ते बेरडकीवाडा दरम्यानच्या रस्त्याचंही बऱ्यापैकी काम झालेलं आहे. मात्र मध्ये 1.5 किलोमीटर अंतरात वन विभागाची हद्द आहे. वन विभागाला महसूल विभागाने पर्यायी जमीनही दिलेली आहे. तरीही अद्याप कागदोपत्री सोपस्कार पार पडलेला नाही. वन विभागातून जाणाऱ्या 1.5 किलोमीटर अंतराच्या रस्त्यात एक छोटी व एक मोठी अशा दोन मोऱ्यांचे बांधकाम करावे लागणार आहे. या रस्त्यासाठी 3 कोटी रुपये मंजूर असून ठेकेदारही निश्चित झालेला आहे. तरीही वन विभागाच्या आडोंब्यामुळे दोन प्रश्न तातडीने सोडवण्याचं आश्वासन प्रशासनानं दिलं होतं. मात्र प्रत्यक्षात अद्यापही हा प्रश्न मार्गी लागलेला नाही. जांबरेचे रस्त्यासाठी आमरण उपोषणाचा सरपंच विष्णू गावडे यांनीही इशारा दिला होता. जिल्ह्याचे पालकमंत्री हसन मुश्रीफ लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने चंदगड येथे मंगळवारी आले होते. त्यावेळी अजित बांदेकर यांनी या रस्त्याच्या प्रश्नी हसन मुश्रीफांचे लक्ष वेधलं, वस्तुस्थिती कथन केली. तथापि आचारसंहिता संपल्यानंतर आठवड्याच्या आत वन विभागाच आडोबा दूर होईल असं आश्वासन पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी दिल्याने चंदगडकरात समाधान व्यक्त होत आहे. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.